नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना आता आपण आपल्या मोबाईलवरती काढू शकता. न्यूबाईट कंपनीने AIDA कंपनीच्या सोबत एक मोबाईल ॲप लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण फसल पीक विमा जशा प्रकारे CSCमध्ये निघतो तशा प्रकारे AIDE कंपनीमध्ये फसल पीक विमा निघतो आहे. आपण चला तर पाहूया. सर्वात पहिले ॲप्लिकेशन ओपन केल्यावरती फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होणार. त्याच्यावरती आपण आपला IFSC code detail, जो बँकेचा IFSC code राहणार आहे तो टाकला की त्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला पूर्ण डिटेल फिल होऊन जाते. पूर्ण डिटेल फिल झाली की त्याच्यामध्ये तुम्हाला अकाउंट नंबर फिल करावा लागतो. अकाउंट नंबर फिल केला, तुमचा जो अकाउंट नंबर असणार आहे तो अकाउंट नंबर आणि कन्फर्म अकाउंट नंबर सारखा असायला पाहिजे. तर चला आपण बघूया. एक डेमो म्हणून मी तुम्हाला तुमचा एक अकाउंट नंबर टाकून दाखवतो. ठीक आहे. तशाच प्रकारे एक फार्मर डिटेल, याच्यामध्ये अकाउंट नंबर टाकल्यानंतर पूर्ण डिटेल तुम्हाला शो होऊन जाते. त्यांचे आधार लिंक असेल तर आधार नंबर वगैरे सगळं सगळं टोटली व्हेरीफाय होतं. याच्यामध्ये अकाउंट नंबर सिक्रेट असल्यामुळे मी तो दाखवू शकत नाही. सर्व डिटेल झाल्यानंतर याच्यामध्ये ॲड्रेस, आता काही ठिकाणी लोकांचा ॲड्रेस ॲटोमॅटिक येऊन जाणार आणि काही ठिकाणी ॲड्रेस ॲटोमॅटिक येणार नाही. जिथं ॲड्रेस ॲटोमॅटिक येणार नाही तिथं आपण ॲड्रेस टाईप करून टाकू शकतो. तिथं जर टाईप करताना घेतला नाही तर पूर्ण जो डिटेल असतं, पूर्ण जो ॲड्रेस राहतो आपला, तिथे ॲड्रेस तुम्ही टायपिंग करू शकता. काही जणांचा 90% ॲड्रेस हा ॲटोमॅटिक येतो आहे. ज्यांचा नाही येणार त्यांचा तुम्ही डायरेक्ट टाईप करून बाकी सर्व डिटेल हे करून टाकू शकता. त्यानंतर सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे क्रॉप लोकेशन आहे ते टाकायचं आहे. ते म्हणजे डिस्ट्रिक्ट, तालुका, तुम्ही रेव्हेन्यू सर्कल राहतं, ग्रामपंचायत डिटेल राहते आणि तुमचं जे शिवार म्हणजे विलेज जेमध्ये राहतं ते शिवार फिल करायचं आहे. शिवार फिल केल्यानंतर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यामध्ये नंतर डायरेक्ट तुम्हाला एक फार्मर ॲप्लिकेशन फॉर्म अशा प्रकारे येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअली पीक निवडायचं आहे, पिकाची डेट निवडायची आहे, ओनर निवडायचा आहे, सर्वे नंबर म्हणजे तुमचा गट नंबर निवडायचा आहे, खाता नंबर म्हणजे तुमचा जो आठा नंबर राहतो तो निवडायचा आहे आणि प्रोसीड क्लिक करायचं. प्रोसीड क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येईल. पेमेंट क्लिक झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमचं 1 रुपया पेमेंट कट होणार. पेमेंट कट झाल्यानंतर तुम्हाला स्लिप जनरेट होऊन जाईल. जनरेट झाल्यानंतर ती पेड ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवणार की पेड ॲप्लिकेशनमध्ये कशाप्रकारे आता एक विमा भरलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला हा डाउनलोड करून दाखवतो की रिसिप्ट कशा प्रकारे असणार आहे. तर रिसिप्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे रिसिप्ट तुम्ही ऑनलाईन रिसिप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करताना डायरेक्टली तुम्ही मोबाईलमधून फोटो काढून डायरेक्ट डॉक्युमेंट फोटो काढून डायरेक्ट अपलोड करू शकता. म्हणजे डॉक्युमेंट स्कॅन करायची गरज नाही. कम्प्युटरमध्ये तुम्ही बाकी ॲपमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करावं लागतात, याच्यामध्ये डायरेक्ट फोटो काढून तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता.
अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे फास्टमध्ये तुमचं काम होऊ शकतं. आणखी याबद्दल जर तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला आहे आणि डेमो ॲपसुद्धा दिलेली आहे. तर त्या डेमो ॲपमध्ये लॉगिन ID पण दिलेला आहे आणि पासवर्ड पण दिलेला आहे. त्याच्यामार्फत तुम्ही तुमचे लॉगिन आणि पासवर्ड टाकून तुमचा विमा काढू शकता. प्लसमध्ये तुम्हाला जर नवीन ID password घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, पण त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.